वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मुंबई येथे महावीर इंटरनॅशनल मुंबई झोनची झोन कॉन्फरन्स ठरली अद्वितीय, वैशिष्ट्यपूर्ण आणि ऐतिहासिक. दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस, स्थळ गरवारे क्लब, वानखेडे स्टेडियम, मुंबई. महावीर इंटरनॅशनल रीजन आठ अंतर्गत मुंबई झोनची झोन कॉन्फरन्स सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गरिमामयी वातावरणात गरवारे क्लब, वानखेडे स्टेडियम येथे यशस्वीरित्या पार पडली. या भव्य आयोजनाचं नेतृत्व समर्पित आणि ऊर्जावान झोन चेअरपर्सन वीरा सुमनजी जैन यांनी केलं, ज्यात मुंबई झोनच्या सर्व नऊ सक्रिय शाखांनी सहभाग घेतला. या भव्य कॉन्फरन्समध्ये आंतरराष्ट्रीय अध्यक्ष वीर सी ए अनिलजी जैन, जस्टिस के के टाटेड साहेब, माजी आंतरराष्ट्रीय अध्यक्ष वीर श्री आर एस कुमट, वीर श्री शांतीलालजी कवाड, वीर श्री विजयजी बाफना आणि माजी आंतरराष्ट्रीय महासचिव वीर श्री नवरतनजी पारख अशा अनेक वरिष्ठ आणि प्रेरणादायी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती लाभली. सुमारे साडेतीनशे वीरवीरांचा सहभाग ही कॉन्फरन्स महावीर इंटरनॅशनल मुंबई झोनच्या इतिहासातील सर्वात मोठ्या झोन कॉन्फरन्सपैकी एक ठरवतो. या कॉन्फरन्समध्ये महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री व महावीर इंटरनॅशनलचे माजी आंतरराष्ट्रीय अध्यक्ष वीर मंगल प्रभातजी लोढा प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. त्यांनी महावीर इंटरनॅशनलच्या राष्ट्रीय कार्याचे कौतुक करत सांगितले की सध्याच्या भौतिक युगात अशा धार्मिकतेवर सध्याच्या भौतिक युगात अशा धार्मिकेतर सामाजिक संस्थांची अत्यंत आवश्यकता आहे. या आयोजनाची तयारी मागील एक महिन्यापासून झोन चेअरपर्सन वीरा सुमनजी जैन यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत समर्पणाने झाली. त्यांनी वैयक्तिकरित्या प्रत्येक शाखेचे चेअरमन व पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना निमंत्रण दिले, ज्यामुळे सर्वांमध्ये आत्मीय संबंध निर्माण झाला. यापूर्वी हैदराबादमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय अधिवेशनात मुंबई झोनने विविध पुरस्कारांमध्ये उत्तम कामगिरी बजावली होती. सेवा कार्यामध्ये रक्तदान, अवयवदान, देहदान अशा कार्यात मुंबई झोन देशभरात आदर्श बनला आहे. झोन कॉन्फरन्समध्ये वीरा रेखा कांतीलालजी शाह, वीर प्रवीणजी बच्छावत यांनी महावीर इंटरनॅशनल डायमंड पॅट्रन एम I D P, वीर अमित घनश्यामनाथ मोदी यांनी महावीर international gold fellow M I G F म्हणून एकूण तीन नव्या सदस्यता घेऊन संस्थेला आर्थिक बळ दिलं. कॉन्फरन्समध्ये पुरस्कार वितरण, प्रभावी पॅनल चर्चा आणि संगीत संध्या यांचा समावेश होता. गायक हर्षित सिंग बैद आणि श्री पंकजजी बागरेचा यांच्या टीमने कार्यक्रमात मनोरंजन आणि भावनात्मकतेची भर टाकली. स्नेहभोजन, आकर्षक भेटवस्तू आणि उत्कृष्ट व्यवस्था या कार्यक्रमाच्या विशेष बाबी होत्या. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेमध्ये झोन सेक्रेटरी वीर दलपतराज जैन, कोषाध्यक्ष वीर नरेशजी संघवी, मुंबई शाखा चेअरमन वीर घनश्यामजी मोदी, वीर राजेंद्र सिंघवी, वीर रिकब बोथरा, वीर अशोक मेहता, वीर माणक मेहता, वीरा वर्षा वैद, वीर रितेश पोरवाल, वीरा लुब्दा पोरवाल, वीर सचिन सिंघवी, वीर विपुल जानी, नवी मुंबईचे वीर बलवंत चोरडिया, वीर मनीष जैन, वीर डी सी सुराणा, वीर प्रेमचंदजी गोलिया, पवई येथून वीर अमितजी जैन, गोरेगाव येथून वीरा अनुपमा जैन व इतर पदाधिकाऱ्यांचे योगदान उल्लेखनीय ठरले.
या कार्यक्रमात माजी झोन अध्यक्ष वीर नवरतन पारख, वीर डॉक्टर नेमीचंद छाजेड, वीर किशोर खापिया, वीर सतीश सुराणा यांचीही सन्माननीय उपस्थिती होती. आंतरराष्ट्रीय महासचिव वीर अशोकजी गोयल तसेच आरोग्य कारणांमुळे रिजन आठचे उपाध्यक्ष वीर गणपतजी भानसाली हे उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु त्यांनी दूरध्वनीद्वारे आपला संदेश पाठवून या आयोजनाचे कौतुक केले व त्याला प्रेरणादायक व अनुकरणीय असे संबोधले. या प्रसंगी माजी आंतरराष्ट्रीय अध्यक्ष स्वर्गीय वीर श्री धीरजजी कोठारी आणि माजी झोन सेक्रेटरी स्वर्गीय डॉक्टर अनिलजी छाजेड यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. या गौरवशाली कॉन्फरन्सचे उत्कृष्ट सूत्रसंचालन वीर बाबूलाल बाफना यांनी अतिशय प्रभावीपणे केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.